नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आता वाहनांना H S R P J की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक आहे. जे की तुमचा नंबर प्लेट आहे ते आता रजिस्ट्रेट करण्याची जी काही शेवटची तारीख आहे तीस एप्रिल आहे. तर ते कशा प्रकारे करायचं आहे, two wheeler, four wheeler, heavy जे काही ड्रायव्हर आहेत त्याचे जे काही कशा प्रकारे करायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलवरती यायचं आहे. जर टू व्हीलरचं करायचं असेल तर यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, त्यानंतर गाडीचा number, registered chassis number, engine number, त्या दोनपैकी एक कोणताही चालणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर. इथं तुम्ही two wheeler, four wheeler, heavy याचेसुद्धा इथून ज्या तुम्ही प्लेट काढू शकता. तर यासाठी आता जे काही वाहनांना जे काही प्लेट बदलून घ्यायची आहे, तर जर नाही बदलली तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर सर्वांनी बदलण्यासाठी यावरती ज्या क्लिक करायचं आहे जे आपण टू व्हीलरसाठी पाहत आहे. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे तर इथं आपल्याला तीन दिसेल, ब जे काही बुकिंग डिटेल्स, त्यानंतर युजर डिटेल्स आणि पेमेंट, ठीक आहे, तीन ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर पहिल्या यामध्ये आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घेतलेलं आपण. त्यानंतर जे काही तुमची गाडी आहे, आता आपण टू व्हीलरचं सिलेक्ट केलेलं आहे, जर फोर व्हीलरचं असेल तर इथं तुम्हाला तुमचा वरती ज्या महाराष्ट्राच्या इकडची जी काही बाजू आहे यामध्ये तुम्हाला आपला गाडी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं खाली चेसेस नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, इथं तुम्हाला गाडी नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण स्टेट सिलेक्ट केलं, इथं गाडी नंबर टाका, इथं चेसेस नंबर. जर तुमच्याकडे इथं इंजन नंबर नसेल तर तुम्ही जे आहे चेसेस नंबरच टाका दोन्ही इकडं, किंवा इंजन नंबर असेल तर दोन्ही खालच्या बॉक्समध्ये दोन्ही इकडं इंजन नंबर टाका, नसेल तर चेसेस नंबर दोन्ही इकडे सेम टाकायचा आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं आपण समोर आलेलो जे की रेष आपल्यासमोर भरलेली आहे. त्यानंतर युजर डिटेल्स आलेला आहे. तर पहिल्यामध्ये ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्यांचं पूर्ण नाव तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला ईमेल I D विचारण्यात येईल, ईमेल I D टाका, मोबाईल नंबर टाका. त्यानंतर कुठं पाठवायचं आहे तिथलचा ॲड्रेस ते तुम्हाला इथं डिटेल्स टाकायचे आहे. नेक्स्टवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे की इथं पेमेंट करायचं आहे. पेमेंट आता जे की तुम्हाला आठशे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट आलेलं आहे. पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून ज्याचं कोणाचं पेमेंट अडकलेलं असेल किंवा तुम्हाला काही अडचण जात असेल, जे की तुम्ही आता पेमेंट केलेलं आहे, फोनपेच्या थ्रू केलेलं असेल, क्यू आरच्या थ्रू, यू पी आयच्या थ्रू, तर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे आहे तुम्ही इथून चूज फाईलचं एक ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते जे फाईल आहे इथं अपलोड होऊन जाईल. सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला या संदर्भात जर काही अडचणी असतील तर आता एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या खरेदी करणाऱ्याचे जे काही रजिस्ट्रेशन करणे यामध्ये बंधनकारक आहे. तर तुम्हाला सर्वात पहिले जे काही high security registration number plate बनवण्यास आवश्यक झालेले आहेत, तर लवकरात लवकर तुम्ही जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जी काही फाईल आहे तिथून तुम्हाला अपलोड करता येणार आहे. तर तुम्ही ज्या काही स्क्रीनशॉट काढा, त्यानंतर जे काही तुम्ही पेमेंट केलेलं आहे त्याचं प्रूफ तुम्हाला इथं अपलोड करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही इथून पेमेंटचं जे आहे इथं टाईमआउट जे आहे जास्ती व्हायच्या आधी लवकरात लवकर तुम्हाला हे प्रोसेस करायचे आहे. त्यानंतर इथं आपण जे आता चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून आपण जे की स्क्रीनशॉट काढलेला आहे, जे की पेमेंट केलेलं आहे ते रिसिप्ट इथं आपण आता अपलोड करून घेऊया. तर इथं जे अपलोड केल्यानंतर आपण जे इथून पहिले डाउनलोड करून घेऊया, जे की आपण रिसिप्ट डाउनलोड केलेली आहे. अपलोडवरती क्लिक केल्यानंतर इथं जे काही सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही I D आहे ते I डीतून मिळून जाईल. तर इथून जे आपण आपली जी काही I D आहे ते तुम्ही इथं बघू शकता, आपली I D झालेली आहे. जे काही ऑर्डर I D तुम्हाला इथे दिसेल, जी your thank you your booking order I D तुम्हाला दिसेल. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुमच्या ईमेलवरती तुम्हाला या ॲड्रेसवरती तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर इथून कॉपी पेस्ट करून घ्यायचे, तर इथं आपण कॉपी करून घेणार आहोत. Go to back home page या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे काही पहिल्या पेजवरती इथून जाईल. त्यानंतर आता जे काही आपण इथं यामध्ये केलेलं आहे तर इथून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. पेंडिंग आहे, अप्रूव्हल झालेलं आहे किंवा काही कारणास्तव काही अडचणी आलेल्या आहेत ते तुम्हाला इथं शो करेल. ट्रॅक your status चेकवरती ज्या क्लिक करायचं आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर your process wait will be update your soon, म्हणजे जे काय आपण आता लेटेस्ट केलेलं आहे, म्हणजे आत्ताच आपण केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला असा प्रॉब्लेम दाखवत आहे. तर अशा प्रकारे जे काही तुम्ही एच एस आर पी जे काही हाय सिक्युरिटी कार्ड जे आहे, जे काही तुमची प्लेट आहे, अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर या संदर्भात जर काही अडचण जात असेल व तुमच्या काही मनात शंका असतील तर आखरी जी काही तारीख आहे याची तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, तर या तारखेच्या तुम्हाला सर्वांना नंबर प्लेट बदलणे आवश्यक आहे. तर सर्वजणांनी लवकरात लवकर घरबसल्या तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही प्लेट आहे, नंबर प्लेट आहे, डिजिटल नंबर प्लेट आहे ते काढू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या ओ एम टी इन्फॉर्मेशन त्याचप्रमाणे फ्युचर.